जात, पंथ, धर्म, भाषा याचा विचार न करता जो आपलं भविष्य बदलू शकतो, ज्याच्यामध्ये आपले भविष्य बदलवण्याची ताकद आहे, असा उमेदवार कोणी असेल तर राम शिंदे आहे. त्याला मंत्रिपदाचा अनुभव, अनेक खाती त्यांनी सांभाळली आहे, सुशिक्षित आहे आणि विशेषतः त्या कार्यकाळात त्यांनी अनेक कामं केलेली आहे. भटके आणि विमुक्तांच्या कल्याणासाठी विशेष रूपाने मेहनत घेतलेली आहे. अशी जनतेची प्रामाणिकपणे सेवा करणारा राम शिंदेच्या रूपाने एक अतिशय उत्तम आणि चांगला उमेदवार या ठिकाणी उभा आहे. त्याचबरोबर मी येऊन गेलो बाजूच्या मतदारसंघात सुरेश धस यांच्या प्रचाराला, तेही पण उभे आहे. त्यांनाही पण आपण, या दोघांनाही पण आपण विजयी करा. कोणी कितीही प्रचार केला की हा रोड मी केला, म्हणजे हे तर खूप आहे. लग्न आमचं झालं, मुलं आम्हाला झाली आणि लाडू भलतेच वाटून झाले. म्हणजे मी मंत्री, रस्ते मी केले, आमच्या पार्टीचा राम शिंदे, आम्ही काम केलं आणि गावात भलतेच लोक लाडू फिरून आला. त्यामुळे तुम्ही काही कोणाच्या याच्यावर विश्वास ठेवू नका. राम शिंदेला विजयी करा, आपली सेवा करण्याची संधी द्या. या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देतो.